अं, साहेब, आज बैठक पार पडली, काय नेमकी बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. प्रवीण दादांवरती जो काही भाड हल्ला तुम्ही केला, त्या भाड हल्ल्याच्या अनुषंगाने तुम्ही केला म्हणजे या सरकारने केला, त्या अनुषंगाने आज आमची इथे ही बैठक होती. सर्व समविचारी शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या सर्व संघटना, सर्व संघटनेचे पदाधिकारी इथे उपस्थित होते आणि त्या पदाधिकाऱ्यांमध्ये जो काही आमचा अजेंडा ठरलेला आहे, ह्यो आम्ही या तीन टक्के सरकारला काही सांगणार नाहीये. आम्ही त्यांना काहीच असं सुचवणार नाही की आम्ही काय करणार आहेत. पण येत्या सोमवारी सकाळी अकरा वाजता आम्ही इथल्या कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही इथे त्यांना निवेदन देणार आहेत. याच्या पलीकडे आम्ही आम्ही काय बोलणार नाही. आमचा इतिहासच असा आहे. संभाजी ब्रिगेडची पाठीमागचं आहे ना इतिहासाची पानं चाळा का आम्ही काय केलेलं आहे. आणि शाहू फुले आंबेडकर विचारधारेची लोक आहेत आम्ही. लेखणीमध्ये आजही विश्वास ठेवतो, कारण संविधान या महाराष्ट्रामध्ये या देशाला बाबासाहेबांनी जे दिलं, आम्ही त्या संविधानावरती चालणारी लोक आहेत आणि संविधानाच्या पलीकडेही जाणारे आम्ही लोक आहेत. हे आता त्यांनी लक्षात ठेवायचं. हाच त्या काटेला आणि त्या बावनकुळेला, आमच्या आगरी समाजामध्ये बावनकुले म्हणजे कशाला बोलतात माहिती आहे का संदीप भाऊ? इथं त्याला सांगतो त्या बावनकुलेला का तू कृषी मंत्री झालेला आहे, ते कशासाठी झालं आम्हाला तेही माहिती आहे. तू अशी पिळावट जी पाडलेली आहेत ना, त्या पिळावटींचा आम्ही डोकं ठेचणार म्हणजे ठेचणार, कारण तू कृषी विभागाचा मंत्री आहे आणि आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत. महसूल तर ते शेतकऱ्यां तिथं झालं, ते महसूल बोललं म्हणजे शेतकऱ्यांचं झालं, तुम्ही शेतकऱ्यांचंच खाणार आहे. आम्ही विला हातोडी घेणारी लोक आहेत, लक्षात ठेवा. आम्ही ती कशी कापायची ना तुमची ते आम्हाला माहिती आहे. तुझा बावनकुले कापणार आम्ही. बावन बेडकाच्या सारखा दिसणारा व्यक्ती तू, तुला एवढा माज आहे का तू आमच्या प्रवीण दादांच्या विरोधामध्ये गेला? म्हणजे संभाजी ब्रिगेड, हे संभाजी ब्रिगेडचं तुम्ही जे सांगतात ना काही एकेरी नाव, जेव्हा तुझा जिथं खासदार होता त्या टायमाला आम्ही भिवंडीमध्ये एकेरी नावाला विरोध करून मी स्वतः शहाऐंशी दिवसामध्ये ते छत्रपती शिवाजी महाराज करून घेतलं. मग तुम्ही आम्हाला काय सांगता का एकेरी नाव आहे? अरे तुम्ही आमच्या प्रत्येक वेळेस, प्रत्येक तुमची जेव्हा जेव्हा सरकार आली, जेव्हा जेव्हा तुम्ही सरकारमध्ये बसले तेव्हा तुम्ही शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या लोकांना डिवचण्याचा प्रयत्न केला, आमच्या महापुरुषांचा अपमान केला, आमच्या महासाहेब जिजाऊंचा अपमान केला. आम्ही हे सहन करून घेतलं.
हे सहन केलं असंच झालंय ना. आता प्रवीण दादावरती आल्याच्या नंतर आम्ही सहन नाही करून घेणार. आता आता आम्ही ठेचणार. आमची जी पद्धत आहे, देश की ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, त्याच पद्धतीने ठेचणार. आमचा इतिहास तसा आहे. एवढंच बोलतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
अं, दादा, काय सांगाल, आपल्या पक्षाची नेमकी काय भूमिका असेल किंवा संघटनेची?
बघा, हा सर्व महाराष्ट्राचा प्रश्न आहे. सर्व वैचारिक लढ्यातली लोक एकत्र आलेली आहेत. संभाजी ब्रिगेड ही भंडारकर लायब्ररी फोडण्यापासून शिवाजी महाराजांचं जे चरित्र हरण केलं होतं तो इतिहास आहे. आणि प्रवीणदादा गायकवाड हे आमच्या आमचं अस्तित्व आहे, अस्मिता आहे. त्यांना त्यांचं हे युनिट गल्ली बोळापर्यंत पोहोचलेलं आहे, त्यांना हलक्यात घेण्यात आलेलं आहे. हे अगदी ठरवून केलेलं आहे. भाजपा पुरस्कृत हमला आहे. जनसुरक्षा नावाने गोंडस कायदा निर्माण नाव देऊन बहुजनांचा आवाज, खऱ्या संघटनांचा आवाज दाबण्याचा हा कायदा बाहेर काढलेला आहे आणि तो लागू व्हावा म्हणून तो डायव्हर्ट करण्यासाठी हे केलेलं षडयंत्र आहे. हे आम्ही ओळखलेलं आहे. ह्याच्या मागे संभाजी भिडे आहे, ह्याच्या मागे देवेंद्र फडणवीस आहेत, ह्याच्या मागे बावनकुळे आहेत आणि हा काट्या फक्त मोहरा आहे. आणि ह्या काय मोहऱ्याला तर आम्ही आमची संभाजी ब्रिगेडचे साधे मामूली कार्यकर्तेच बघून घेणार आहेत. म्हणजे मामूली आम्ही म्हणत नाही, आमचे वीर बहादूर कार्यकर्तेच बघून घेणार आहेत, हे गल्लीत असणार आहे. परंतु जनसुरक्षा कायद्याच्या विरोधात आम्ही मोहीम राबवणार आहोत. हा कायदा नसावा म्हणून आम्ही जनजागृती करून भाजपाला या महाराष्ट्रातून, या देशातून हद्दपार करणार आहोत. फुले शाहू आंबेडकरी विचारधारांच्या विरोधात, छत्रपतींच्या विचारांच्या विरोधात, संभाजी महाराजांच्या विचारांच्या विरोधात जो जो जाईल त्याला ह्या भारत देशातून तडीपार आणि हद्दपार करणाऱ्या ह्या पुढे आम्ही सर्व बहुजन वर्ग जागृत झालेला आहे, सुसंस्कृत झालेला आहे. प्रवीणदादा गायकवाडांनी आज आठ हजार मराठा समाजाची मुलं, बहुजनांची मुलं ही विदेशात पाठवून त्यांना शिक्षण दिलेलं आहे, नोकऱ्या दिलेल्या आहेत, त्यांना कलेक्टर बनवण्यासाठी त्यांना अकॅडमिक चालू केलेले आहेत. असंही आमचं हुशार प्रज्ञावान असं हा व्यक्तिमत्व तुम्ही अगदी सहजपणे जिथे ते गेले होते तिथे पोलीस बंदोबस्त नव्हता, म्हणजे पोलिसी तिथे त्यांचा त्यांना जे काळं फासण्यात येत होतं ते पोलिसी पोलिसी उपस्थित नव्हते. म्हणजे ठरवून केलेला सगळा प्लान आहे आणि हा प्लान महाराष्ट्राने ओळखलेला आहे. महाराष्ट्राची जनता येणाऱ्या काळामध्ये दोन हजार एकोणतीस पर्यंत ह्या सर्व भाडखावांना, ह्या सर्व विचारांच्या विरोधातल्या, स्त्रियांच्या मुक्तीच्या विरोधातल्या सर्व लोकांना हद्दपार केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत. हा लढा आमचा आजपासून, जसं प्रवीणदादा म्हणाले, हा शेवटचा आणि माझी शेवटच्या शेवटची सुरुवात आहे आणि ही शेवटाची सुरुवात आता आम्ही सुरू केलेली आहे. यांना जनसुरक्षा कायद्याचं आम्ही जनजागृती करून यांना इथून हद्दपार करणार आणि यांची जी ही काही काळी काळी चेहरे आहेत आणि काळी विचार, काळी चरित्र आहे हे आम्ही जनतेसमोर पुढे आणणार आहोत.
अं, ताई, काय सांगाल?
हा, येतो ना.
जय जिजाऊ, जय शिवराय. जो प्रवीण दादावरती जो हल्ला झालेला आहे हा अत्यंत चुकीच्या पद्धतीचा झालेला आहे की त्यांनी ओळखलं की ही माणसं अगदी म्हणजे सहजरित्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथे आलेली आहेत, ते काय तयारीमध्ये आलेले नव्हते तिथे, त्यांनी ते प्लॅनिंग करून केलेलं आहे. आणि हे जे झालंय अत्यंत चुकीचं झालेलं आहे. मला काय म्हणायचं आहे, तुम्ही म्हणताय ना की सिंगल म्हणजे सिंगल एकेरी वळ आहे, तर हा एवढ्या वर्षापासून मग तुम्ही शांत का होता? एवढ्या वर्ष तुम्हाला आठवलं नाही का? मग एवढ्या वेळात कि आतापर्यंत किती वेळा असं झालं की किती लोकांनी छत्रपती शिवरायांचा सुद्धा अपमान झालेला आहे, मग त्यावेळेस तुमच्या शाळा संपल्या होत्या का? तेव्हा तुम्हाला शाही विकत मिळाली नाही का? मला सांगा ना. आज राज्यपाल कोश्यारी यांनी सुद्धा छत्रपती शिवरायांचा अपमान केला होता, मग तेव्हा तुम्ही कुठे गेले होते? तेव्हा तुम्ही का नाही कोण बोलू शकले? का तुम्ही असं टार्गेट केलं? कारण त्यांचे विचारधारा खूप मोठी आहे. आजच्या पिढीला आठ हजार जर मुलं बाहेर देशात जाऊन शिकतात, किती खूप मोठं त्यांचं अभिमानास्पद काम आहे. तर ह्यांचे कामं कशी थांबवायची, लोकांना पुढे जाताना कसं रोखायचं, हा प्रकार चाललेला आहे. ते आपण याच वादात राहू, मग आपण ते त्या व्यस्त राहिलो की इकडे लक्ष जाणार नाही ना सध्या काय चाललेलं आहे. हा सगळा प्रकार थांबायला पाहिजे. आणि मला तरी वाटतं इथे माझे जमलेले सगळे शिवप्रेमी शिवबांधव आहेत ना, ह्या गोष्टीचा निषेध नाही करणार, जशाच तसं उत्तर दिलं जाणार आहे. आणि इथे सगळे शिवप्रेमी आहेत, हे शिवप्रेमी तुम्ही दिसतात तसे साधे समजूच नका. तुम्हाला शाही घेता येते ना तर अशी आम्हाला पण घेता येते. शाही नाही आम्ही अजून काही घेऊ, पण ते तुम्हाला सांगून नाही घेणार, एवढं लक्षात ठेवा. आणि इथून पुढे असे भ्याड हल्ले करताना विचारपूर्वक करून मगच तुम्ही करा.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
सर्वांना प्रथम जय जिजाऊ. अं, मी संभाजी ब्रिगेड ठाणा जिल्हाध्यक्ष सतीश पाटील. प्रवीण दादांवरती जो हल्ला झालेला आहे तो फक्त प्रवीण दादांवरतीच नाही झालेला आहे, हा पूर्ण संभाजी ब्रिगेडवरती शाईफेक झालेला आहे आणि प्रत्येकाच्या तोंडावरती ती शाई आहे. आणि महाराष्ट्रातला प्रत्येक बहुजन म्हणजे दादांवरती जेवढे बहुजनांमधील जेवढी लोक आहेत, दादांचे प्रेम करणारे लोक आहेत आणि बहुजनांना घडवणारी लोक आहेत, जे दादांना मानणारी जेवढी लोक होती त्या दिवशी पुण्यामध्ये सुद्धा एकवटली होती. आजही ठाणे जिल्ह्यामधून एवढी सगळी वेगवेगळ्या संघटनेची लोक एकत्रित आलेली आहेत. प्रवीण दादा म्हणजे विचार आहे आणि हा विचारधारेवरती ह्या लोकांनी केलेला हल्ला आहे आणि या विरोधात हे सगळे लोक निषेध करण्यासाठी नाही, हा आपला रोष निर्माण रोष दाखवण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि हा पूर्ण कट हा कट रचलेला होता, कारण का पोलीस स्टेशन मॅनेज केलेलं होतं. आता तुम्हाला उघड उघडच सांगतो, जग जाहीर आहे, बावनकुळेंनी स्वतः सांगितलेलं आहे. काय दीपक अण्णा काटे जो ज्याने हल्ला केला, दीपक अण्णा, त्याला अण्णा बोलतो, त्याला साहेब बोलतो, कोण? बावनकुळे. हा, सरळ सरळ सांगतो, तुझ्या आम्ही तुझ्या बरोबर आहे, देवेंद्रजी आपल्या बरोबर आहेत, तुला जिथे काय पाहिजे तिथे महाराष्ट्रातल्या कुठल्या गल्लेगोळ्यातली तुझी शिवधर्म संघ प्रतिष्ठानच्या माध्यमातून तू सगळी मुलं जमव, आम्ही तुला पूर्णपणे पाठिंबा देतो, देवेंद्र फडणवीस आ आणि मी मी स्वतः तुझ्या बरोबर येईन, गल्ली बोळात येईन, गाव पातळीवरती येईन, असा पाठिंबा देणारा हा बावनकुळे. आणि हा तर प्यादाच आहे. दीपक काटे हा फक्त प्यादा आहे. हे षडयंत्र पूर्ण या सरकारने रचलेलं आहे. जनसुरक्षा कायदा आदल्या दिवशी ठरवतो आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी जो हल्ला केलाय हा संभाजी ब्रिगेडवरती हल्ला केलेला आहे, ह्या विचारधारेवरती हल्ला केलेला आहे. हे कुजबूज नाही, हे त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे. फडणवीसांच्या डायरीमध्ये बघा कुठे कुठे लोकांना डायव्हर्ट करायचं आहे, कुठल्या कुठल्या समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे. आणि हा जनसुरक्षा कायदा त्यांनी केल्याच्या नंतरच संभाजी ब्रिगेड म्हणजे कसं आहे, संभाजी ब्रिगेड म्हणजे आवाज आहे, हा महाराष्ट्राचा आवाज आहे, ही विचारधारा आहे आणि ठोस भूमिका घेणारे आमचे प्रवीण दादा आहेत. आणि सर्वात पहिलं टार्गेट या हरामखोरांनी प्रवीण दादांवरतीच केलेलं आहे. आणि जो आहे त्यांनी चुकीचं जे काय आहे त्यांनी चुकीचा माणूस निवडलेला आहे, त्याला तर सोडणार नाहीये. ही अख्खी जी महाराष्ट्राची जनता आहे ना, ही त्याला सोडणार नाहीये. आम्हाला कोणताही निषेध करायचा नाहीये. आम्ही आमची भूमिका, ठोशाची भूमिका ठोशानेच देऊ. जय जिजाऊ, जय शिवराय.
काटे पुण्यावरून आले.
जय श्री.
तर पुढे आहे ना, पुढे आहे ना.
पुढे.
तर काय नेमकी आता भूमिका असणार आहे? अं, प्रत्येक ठिकाणी निषेध होतोय. आज आपली बैठक झालेली आहे, या बैठकीत नेमका काय निर्णय घेतलाय?
बैठकीत सध्या तरी निवेदन देणं हाच विषय झालेला आहे. परंतु संभाजी ब्रिगेडची एक स्टाईल आहे, ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अख्ख्या महाराष्ट्राला प्रचलित आहे की ते बोलतात कमी आणि कृतीतून जास्त दाखवतात. दीपक काटेनं ज्या पद्धतीनं प्रवीणदादांवरती हल्ला केला त्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रभरामधून संपूर्ण तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा सर्वांनी केला. पण ही गळचेपी किंवा हा हल्ला एकट्या प्रवीणदादांवरती नाही, तर हा हल्ला संविधानाला मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर केलेला हल्ला आहे. मुळात त्याचं कारण त्या दीपक काटेनं असं सांगितलं की संभाजी ब्रिगेड हे संभाजी नाव तुम्ही बदलावं. पण मला दोन गोष्टींचा फरक सांगायचा आहे की संभाजी नाव संभाजी ब्रिगेडनं वापरलं, त्या संभाजी ब्रिगेडनं केलेलं कार्य या महाराष्ट्रामधल्या अनेक तरुणांच्या हातामध्ये दगडगोटे आले होते, त्यांच्या हातामध्ये पुस्तकं दिली, त्यांना वैचारिक बनवलं, त्यांना कामधंदे दिले, त्यांना बुटाच्या तेल बुटापासून बुटाच्या पॉलिशपासून डोक्याच्या मालिशपर्यंत सगळे धंदे त्यांनी करावेत अशा पद्धतीचा मूलमंत्र त्यांना दिला. अशी मुलं आज या सगळ्यातून बाहेर येऊन आपला स्वतःचा व्यवसाय करून एका वैचारिक लेवलवरती आले. आणि दुसरा व्यक्ती मनोहर कुलकर्णी, ज्यांनी स्वतःचं नाव ॲफिडेव्हिट करून संभाजी भिडे म्हणून लावलं, त्या संभाजी भिडेनं काय केलं तर सोन सुवर्ण सोनेशी बत्तीस मन सोन्याचा सिंहासनाच्या नावावरती पैसा जमा केला, तुमच्या आमच्या खिशातला पैसा जमा केला आणि आपल्या हिंदुत्ववादी विचारसरणीला आधारून त्याला जवळ करून आपल्याच बहुजनांच्या डोक्यामध्ये एक वेगळा कचरा भरून त्यांना देशोधडीला लावलं, त्यांच्या हातात दगडगोटे दिले, त्यांना जाती जातीमध्ये भांडायला लावलं. हा फरक आहे दोन संभाजी नावामधला, संभाजी ब्रिगेड आणि संभाजी भिडे. या दोन व्यक्तींनी कशा पद्धतीनं या महाराष्ट्राला एकानं सुधरवलं आणि एकानं खड्ड्यात टाकलं, हा विचार करण्याची गरज आहे. त्या दीपक काटेला हरामखोर जरी आमचा असेल तरी आम्ही मानत नाही आमचा आहे. कारण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कुठलाही कार्य कार्यकर्ता हा गुलाम झाला असेल, वैचारिक गुलाम झाला असेल तर तो आमचा असूच शकत नाही. आणि आम्ही आजही असंच मानतो, आर एस एस आणि बाकी इतर पुरोगामी संघटना त्या दोन्ही वैचारिक लढाई आहेत आणि वैचारिक लढाई ह्याच्या अगोदर आम्ही कलम मधून दाखवून दिलेला आहे, पण आता आम्ही त्यांना पुन्हा एकदा कृतीतून दाखवून देणार आहे. हे फक्त बोलून नाही, कृती काय असते हे येणाऱ्या काळात शंभर टक्के कळेल. कारण ह्या सगळ्याचं मूळ जे आहे ते बावनकुळेंच्या भोवती फिरतंय, देवेंद्रजींच्या भोवती फिरतंय. देवेंद्रजींनी याच्या अगोदर कशा पद्धतीने आंदोलन फोडलेले हे सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. पण आता त्यांनी हात उचलला तो चुकीच्या व्यक्तीवरती, कारण संभाजी ब्रिगेड ही वैचारिक आणि परिवर्तनवादी संघटना आहे आणि ही परिवर्तनवादी संघटना कशा पद्धतीने पुढे जाते, कारण त्यांना सगळं कळतं, कुठले धागेदोरे कसे चाललेले आहेत, कोण कोणत्या पद्धतीने ऍक्शन करते, कोण कुठल्या पद्धतीने चाललंय. आर एस एस ची प्रत्येक खेळी फक्त ओळखू शकते तिथे संभाजी ब्रिगेडच आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते काय करतील हा महाराष्ट्र बदलेल. आणि राहिला प्रश्न नावाचा, तर संभाजी ब्रिगेड हे नाव बदललं जाणार नाही म्हणजे नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिवीर ज्योतिबा फुलेंचा, आई माता सावित्रीबाई फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आमचे प्रवीण दादा गायकवाड साहेबांवर जो हल्ला झाला, त्यांच्या कुटुंबासोबत ते जेव्हा ते कार्यक्रमाला जात होते, आपण सर्व सोशल मीडियावर बघितलेलं आहे. आणि त्यांना त्यांच्यावर जी शाईफेक केलेली आहे त्या बाबतीत महाराष्ट्र राज्यातील ब्राह्मणवादी युती सरकारचा प्रथम आम्ही निषेध करतो. कारण या देशामध्ये, या राज्यामध्ये दोन हजार चौदा पासून आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीने तोडा आणि फोडा अशी नीती स्वीकारलेली आहे आणि त्या नीतीतून त्यांनी आज जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. आज जनसुरक्षा कायदा लागू होण्यासाठी फक्त त्यांना आमच्या ज्या संघटना आहेत, ज्या बहुजनांच्या संघटना आहेत, ज्या अल्पसंख्याकांच्या संघटना आहेत, S C S T O B C संघटना आहेत, त्या संघटनावर बंदी आणायची आहे. महत्वाचं एक कारण आहे की जी संघटना जी संघटना रजिस्टर होत नाही, जी संघटना रजिस्टर होत नाही त्या संघटनेमध्ये दसऱ्याच्या दिवशी माननीय आमच्या प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की ते हत्याराचं पूजन करतात. त्यांच्याकडे एके छप्पन समजते, यासारखी हत्यार आहेत ते कुठून आली? अगोदर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. परंतु आज हे छोटे मोठे आमचे गल्ली बोळातले, राज्यातले, जिल्ह्यातले, तालुक्यातले जे संघटना आहेत जे एकत्र येण्याचा प्रयत्न करतात, आमच्या स्वतःच्या संविधानाचा विचार करण्यासाठी आणि संविधान जागृत करण्यासाठी आणि देशाची लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी जे विचार घेऊन पुढे येतात त्यांना संपवण्याचं काम फक्त ब्राह्मणवादी ब्राह्मणवादी फडणवीस सरकार हे करते आहे. आणि त्याला आमचे दोन जे युतीचे आहेत, जे माननीय शिंदे साहेब आहेत, माननीय अजितदादा पवार आहेत, यांचे जे आमदार आहेत हे सपोर्ट करतात. यांनी आजपासून हा सपोर्ट बाजूला केला पाहिजे, कारण जनसुरक्षा कायदा हा सर्वांसाठी आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी निवडून दिलेले आहेत. तो छत्तीस जिल्ह्यामध्ये आजपासून ही सुरुवात होणार आहे. जे प्रवीण दादावर भ्याड हल्ला झाला तो पुसून काढण्यासाठी आम्ही तन मन धनानं आणि आरेला कार्य बोलल्याशिवाय गप्प राहणार नाही. पक्ष प्रत्येक पक्षाचा झेंडा खिशात घालून आता आम्ही दांडा घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत. जय हिंद.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी ठाणे जिल्ह्याची जिजाऊ ब्रिगेडची जिल्हाध्यक्ष बोलते. तर मला मला आता आपण सर्वांनीच आपले मतं सांगितली, त्याच्याशी आपण सहमत आहोत. मला एकच म्हणायचं आहे की जिजाऊ ब्रिगेड ही जिजाऊची लेक, रमाईची आई लेक, सावित्रीबाईंची लेक आणि राणू अक्का अजून घराघरात जिवंत आहे हे विसरू नये. आणि आम्ही सामाजिक कार्य करणाऱ्या बंधूंच्या मागे अगदी खंबीरपणे उभे आहोत, हेच मला सांगायचं आहे.
ओके.
एक मिनिट बन्सीदादा या.
साहेब, या, या, पटकन या, पटकन या.
एक घ्या.
थोडक्यात बोला, थोडक्यात बोला, एक मिनिट.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. बंधूंनो, मी संभाजी ब्रिगेड संघटना ठाणे जिल्हा कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट अनिल लिहिणार माझं व्यक्त मत व्यक्त करतो. विद्यमान आदरणीय प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे सर्वे सर्वा यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो खरोखर निंदनीय आहे. मूळतः संभाजी ब्रिगेडचे सर्वे सर्वा प्रवीणदादा गायकवाड हे आजपर्यंतच्या जेवढ्या बहुजन उद्धार करते आपले महापुरुष आहेत त्यांनी केलेल्या कार्य विचारसरणीवर चालणारे एक व्यक्तिमत्व आहे. आजपर्यंत या विचारावर चालणाऱ्या प्रत्येक व्यक्तिमत्वावर असेच भ्याड हल्ले केले त्यांना दाबण्यात आलं, त्यांना मुठमाती देण्यात आली, त्यांना मारण्यात आलं आणि हाच कट त्या दिवशी सुद्धा प्रवीण दादावरती करण्यात आला. मूळतः प्रवीण दादा ह्या गोष्टीपासून अगदी भिन्न अभिन्न होते, त्यांना माहिती नव्हतं. जर असं माहिती असतं तर संभाजी ब्रिगेड पूर्ण तयारीनिशी तिथे गेली असती आणि त्यांना ठाम प्रत्युत्तर दिलं असतं. परंतु संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते सर्वे सर्वा प्रवीण दादा फक्त आणि फक्त बहुजनांच्या सर्व आपल्या तळा तळागाळातील युवकांना, समाजातील प्रत्येक नागरिकांना एक जागरूक करून एक चांगलं शिक्षण देऊन त्या माध्यमातून प्रत्येकाला तयार करण्याची फक्त त्यांची एक विचारसरणी असते आणि ह्या विचारसरणीला त्या दिवशी दाबण्याचा प्रयत्न केला. आणि ज्या ज्या वेळेला असं सर्व काही झालेलं आहे, हा अन्याय अत्याचार झालेला आहे, त्यावेळेला बहुजन या युवकांनी, ह्या समाजाने चांगलं प्रत्युत्तर दिलंय. आणि त्याचं चांगलं उदाहरण घ्यायचं झालं तर एक जानेवारी अठराशे अठरा जे भीमा कोरेगावचं युद्ध झालं आणि त्या युद्धातून एका एकाने छप्पन लोकांना कापलं, हा काही मोठ म्हणजे काही क्षुल्लक पुरावा नाहीये किंवा उदाहरण नाहीये, हे फार मोठं उदाहरण आहे. आणि असंच उदाहरण पुन्हा एकदा या सर्व पिलावळांना द्यावं लागेल, याच मध्ये याच आजच्या घडीला मी सांगू इच्छितो.
धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय.
नेमकी आता भूमिका असणार आहे थोडक्यात.
मुळात काय की हा जो भ्याड हल्ला आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती झाला, हा हल्ला खरं म्हणजे एका व्यक्तीने केलेला नाही. हा हल्ला केला या सरकारने, या फडणवीसने, या बावनकुळेने. हे निमित्त आहे की तो दीपक काटे नावाचा जो कोणी गृहस्थ आहे याला पुढं केलं. आणि हे जे कुठले आता कायदे आणतात, जनसुरक्षा कायदा आहे, हा कायदा अंमलात कसा आणायचा, त्याच्यापासून डायव्हर्ट कसं करायचं लोकांना, याच्यासाठी हा हल्ला होता. मुळात काय की हा जो कायदा आहे, या कायद्यामध्ये कसं आहे की तुमच्या डाव्या विचारसरणीचे लोक, विचारसरणीच्या संघटना आणि उजव्या विचारसरणीच्या संघटना, म्हणजे डाव्या विचारसरणीच्या संघटना ज्या आहेत त्या तुम्हा आम्हा सर्वांच्या सर्वांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या ज्या संघटना आहेत या संघटना म्हणजे डाव्या विचारसरणीच्या संघटना, आणि तुमच्या आर एस एस असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल दल असेल, या सगळ्या उजव्या विचारसरणीच्या संघटना आहेत. म्हणजे तुम्ही जे काय कराल ते तुमचं बरोबर, आणि आमच्या संघटना जे काय करतील, मग संभाजी ब्रिगेड असेल, मराठा सेवा संघ असेल, राष्ट्रीय मराठा महासंघ असेल, असल्या कुठल्याही संघटना असतील, या संघटना मात्र डाव्या विचारसरणीच्या आहेत. मग त्यांच्यावरती कुठला तरी दबाव आणायचा, या संघटना बंद पाडायच्या. या तळागाळामध्ये ज्या काम करणाऱ्या संघटना आहेत, ज्या गोरगरिबांना मदत करणाऱ्या संघटना आहेत, या संघटनांवरती कुठेतरी बंदी घालायची आणि आपलंच कसं खरं आहे हे रेटून पुढे चालायचं, हा प्रत्येक वेळेचा केलेला कट कारस्थान जे आहे हे सरकार करत आहे. जसं की कोरटकर आहे, जसं की तुमचा सोलापूरकर आहे, जसं की संभाजी भिडे आहे. हे कुठलाही कायदा आणत असताना या माकडांना पुढे करतात. आणि याच्यामध्ये आमचं एक माकड आज समा समाविष्ट झालं, ते समाविष्ट झालं, परंतु त्यांनी मराठा नावाचं जे छत्र आहे ते त्याच्या आज ज्या दिवशी प्रवीण दादावरती हल्ला केला, मराठा नावाचं छत्र त्याच्या डोक्यावरून हरपलेलं आहे, हे त्यांनी लक्षात घ्यायचं आणि इथून पुढे मराठ्यांबरोबरच त्यांनी शह द्यायला तयार राहायचं. निश्चितपणे आम्ही या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो.